सांगली बालविवाहमुक्त भारत अभियानांतर्गत सांगली येथे आयोजित एक दिवसीय स्टेक होल्डर चर्चासत्रात सांगली व कोल्हापूर येथील विविध स्वयंसेवी संस्थांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. बालविवाहासारख्या सामाजिक समस्येवर कार्यरत संस्थांचं कौतुक करताना जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांनी सांगली जिल्हा बालविवाहमुक्त करण्यासाठी प्रशासन कटाक्षाने प्रयत्न करणार आहे, असा ठाम निर्धार व्यक्त केला. नरवाडे यांनी जिल्ह्यातील बालविवाहाच्या शक्यता असलेले हॉटस्पॉट शोधणं, प्रभावी कृती आराखडा तयार करणं, जनजागृती वाढविणं आणि बालसुरक्षा यंत्रणा मजबूत करणं ही आगामी कामाची दिशा असल्याचं सांगितलं. हा उपक्रम डॉक्टर आंबेडकर शेती विकास व संशोधन संस्था आणि जस्ट राईट्स फॉर चिल्ड्रन यांच्या संयुक्त विद्यमाने राबवण्यात आला. चर्चासत्रात बालविवाह प्रतिबंधक कायदा दोन हजार सहा, धोका गावे, बाल संरक्षण समित्यांची भूमिका, शाळा स्तरावरील जनजागृती, तक्रार प्रक्रिया आणि बालविवाहमुक्त ग्राम या संकल्पनांवर मार्गदर्शन करण्यात आलं. सहभागी कार्यकर्त्यांनी शाळाबाह्य मुलींवर लक्ष ठेवणं, गाव पातळीवर सतर्कता वाढविणं आणि दहा अठ्ठ्याण्णव हेल्पलाईनचा वापर वाढवण्याची गरज व्यक्त केली. चर्चासत्राच्या शेवटी नीता आवळे यांच्या नेतृत्वाखाली प्रतिबंधक प्रतिज्ञा घेण्यात आली. ललित बाबर, प्रभा यादव, राजमती कांबळे, शाहीन शेख, डॉक्टर विमल माने, सायली मोरे आदींसह विविध विभागांचे अधिकारी, आशा वर्कर, अंगणवाडी सेविका व सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज अ, सांगली जिल्हा बालविवाहमुक्त व्हावा यासाठी स्वयंसेवी संस्था यांच्या मार्फत सांगली व कोल्हापूरचे दोनही ठिकाणचे प्रतिनिधी एक दिवसाची पूर्ण दिवसभर चर्चासत्र आयोजित केलं होतं. अ, मला सर्वप्रथम त्यांचं अभिनंदन आहे की अतिशय संवेदनशील मुद्द्यावर ते काम करतायत आणि या चर्चेदरम्यान आपली सामाजिक सहनशीलता या मुद्द्यासाठी कशी संपवायची आहे, जेणेकरून खरोखर सांगली जिल्हा बालविवाहमुक्त व्हावा यासाठी विविध मुद्द्यावर चर्चा झाली. त्याच्यामध्ये कायद्याचं अंमलबजावणी असेल, ग्रामस्तरीय स- बाल संरक्षण समिती ॲक्टिव्हेट करणे असेल, तसेच बाल पंचायत ही संकल्पना येणाऱ्या भविष्यात आपण मांडावी अशी विविध मुद्दे त्यांनी मांडलेले आहेत. यामध्ये सांगली जिल्हा परिषदतर्फे शिक्षण विभाग, आरोग्य विभाग आणि ग्रामपंचायत विभाग यांच्यातर्फे आम्ही आमचं सहकार्य केलेलं आहे आणि येणाऱ्या भविष्यात आपल्या जिल्ह्यातील बालविवाह होणारे हॉटस्पॉट ओळखून तिथे अतिशय आउटकम बेस्ड आपण आराखडा तयार करणार आहोत. आणि पुनश्च एकदा मी या सर्व अ, काम करणाऱ्या टीमचं अभिनंदन करतो आणि आम्ही येणाऱ्या काळात एक सविस्तर आराखडा तयार करून आपल्या जिल्ह्याला, सांगलीला बालविवाहमुक्त कसं करायचं याबद्दल अंमलबजावणी करणार आहोत.
आंबेडकर शेती विकास व संशोधन संस्था जस्ट राईट फॉर चिल्ड्रन या संघटनेच्या सोबत सांगली जिल्हा व कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बालविवाह अ, मुक्त जिल्हा करण्यासाठी काम करत आहे. हा शासनाचा प्रोग्राम असून बालविवाह मुक्त भारत दोन हजार तीस हे शासनामार्फत चालवलं जाणारं अभियान आहे आणि त्यात एक सहभागी संस्था म्हणून आमची संस्था काम करते.
साधारण just for just right for children ही साधारण दोनशे संस्थांसोबत व चारशेहून जास्त जिल्ह्यांमध्ये काम करते. आजच्या या चर्चासत्रामध्ये आपण बालविवाहमुक्त सांगली जिल्हा ह्या विषयावरती शासन, प्रशासनाचे प्रतिनिधी, सामाजिक संस्था, सामाजिक कार्यकर्ते यांच्यासोबत एक चर्चासत्र घेतले की जेणेकरून समुदायात काम करत असताना बालविवाह विषयावरती येणाऱ्या अडचणी आणि प्रशासनाकडून आवश्यक असणारी मदत यांचा समतोल साधून येणाऱ्या अडचणींच्यावरती कसा मार्ग काढता येईल याबद्दल आपण इथं चर्चा केली. आम्हाला असं वाटतंय की शासन, प्रशासन, समुदाय आणि समाजातला प्रत्येक घटकानं जर ह्या विषयावरती स्वतः एक नागरिक म्हणून पॉझिटिव्ह काम करायचं जर ठरवलं तर बालविवाहमुक्त भारत हे स्वप्न साकार करणं अवघड नाही. ह्यासाठी तळागाळापर्यंत बाल बालकांच्या संबंधित असणारे कायदे, त्यांचे हक्क आणि अधिकार याबद्दल जनजागृती झाली पाहिजे असं ह्या चर्चेतून निदर्शनास आलेलं आहे. इथून पुढं प्रशासन, सामाजिक संस्था मिळून तळागाळापर्यंत ह्या जनजागृती करण्याचा प्रयत्न करू आणि दोन हजार तीस पर्यंत बालविवाहमुक्त भारत करण्याचं हे स्वप्न साकार करू, याच्याबद्दल आम्ही आशावादी आहोत.